मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी yogesh ghuge.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
महापालिका कर्मचारी विलास गावले यांची आत्महत्या. नाशिक महापालिका कर्मचारी विलास गावले हे ड्युटीवर असताना आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. विलास गावले हे अत्यंत मनमिळाऊ कर्मचारी होते. सातपूर विभागात त्यांचा मोठा जनसंपर्क होता. त्यांच्या मृत्यूचे कारण समजू शकले नाही.
आज घटना झाली आहे नेमकं.
भाऊ, आज एक घटना घडलेली आणि ॲम्ब्युलन्स लेट आली. आपण वारंवार फोन देखील करून, पोलिसांनी देखील फोन करू, ॲम्ब्युलन्स आपल्याकडे उपलब्ध झाली नाही.
आज आपल्या महानगरपालिकेचे सिव्हिल इंजिनियर विलास गावले यांनी दुपारी दोन अडीचच्या दरम्यान जेवण करून या ठिकाणी आपल्या या शेडमध्ये, फायर ब्रिगेडच्या बाजूचं बांधकाम विभागाचं शेड आहे, त्यामध्ये त्यांनी स्वतःहून खाली खुर्ची ठेवली, खुर्चीवर बादली, बादलीवरून एक त्यांनी त्या ठिकाणी असलेल्या रस्सीने तिथे वरती दोरी बांधून स्वतः फास घेऊन त्या ठिकाणी आत्महत्या केल्याचं आपण या ठिकाणी निदर्शनास येत आहे. पण या सगळ्या गोष्टीतून सगळे आपले कर्मचारी, स्थानिक तिथले अधिकारी वर्ग, सगळे त्यांचा मित्रपरिवार सगळे जमा झाले, बघितलं. पण त्यांनी हे का केलं, कशामुळे केलं, पोलिसांकडे काही चिठ्ठी वगैरे त्यांना मिळाली आहे, त्यामुळे पोलीस त्याच्यावरती सविस्तर आपल्याला ती वाचून सांगतीलच. पण अतिशय दुःखद अशी घटना या ठिकाणी घडली. सगळे महानगरपालिकेचे गावले साहेब, कोल्हे साहेब, आमचे बाकीचे सगळे अधिकारी, त्यांचे सगळे मित्रपरिवार या ठिकाणी सगळे उपस्थित होते. सातपूर पोलीस स्टेशनने पंधरा वीस मिनिटात येऊन ते सगळं जागेचा पंचनामा केला आणि आता त्यांना सिव्हिलमध्ये पोस्टमार्टमसाठी घेण्यात घेऊन घेण्यात गेलं.
ॲम्ब्युलन्स
ते म्हणे ही प्रोसिजर अशी आहे त्यामुळे मी येणार नाही. आणि मग त्यांना मी सांगितलं, अरे बाबा तुझ्यावर जर अशी वेळ आली आणि तुला जर कर्मचाऱ्यांनी मदत नाही केली अशा पद्धतीने तर तुम्ही समजून घ्या की ही महानगरपालिकेची ॲम्ब्युलन्स आहे आणि महानगरपालिकेच्या एखाद्या कर्मचाऱ्याला असं काही झालं तर नक्कीच त्या ठिकाणी बाकीचं सगळं सोडून तात्पुरतं त्याला ती सोय करून देणं अपेक्षित होतं. पण तसं या शववाहिका विभागाने केलं नाही. मला वाटतं या सगळ्या गोष्टींचा आम्ही नक्कीच वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे खुलासा मागू की अशा पद्धतीने ज्या वेळेला इमर्जन्सी असते त्यावेळेला थोडेसे नियम काही शिथिल करणं गरजेचं आहे. आणि महानगरपालिकेत स्वतःची गाडी असल्यावर या ठिकाणी खरं तर विलंबच व्हायला नको होता. शेवटी आम्ही प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स या ठिकाणी मागवली आणि तातडीने त्या पेशंटला इथून हलवलं.
एक चांगला कर्मचारी या ठिकाणी गेला आणि तुम्ही पण जवळून ओळखत होता.
खरोखर खूप चांगला. आता आम्ही गणपतीच्या दिवसामध्ये सगळ्या लोकांना खूप जवळून गणपतीची सगळ्या ठिकाणची व्यवस्था करणं, त्याचबरोबर दिवाळीची साफसफाईचं काम असेल, अनेक ग्राउंड मैदानं त्या ठिकाणी नवरात्र साफसफाईचं काम होतं. अतिशय हुन्नरी माणूस, इंजिनियर, आणि कोणी नगरसेवकांनी किंवा कुठल्याही प्रभागातील माणसांनी फोन केला तातडीने धावून येणारा हा कर्मचारी होता. खरंच त्यांच्या दुःखात, त्यांच्या घरच्यांच्या दुःखात आम्ही सगळे मित्रपरिवार सगळे सामील आहोत. त्याला देवाच्या ठिकाणी चांगली सुरक्षित जागा मिळो अशी या ठिकाणी प्रार्थना करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.